ऐक ना, अ, ही तू खाली गेला होता कुणाबरोबर?
काका खाली गेले.
काका बरं खाली गेलता? काय बोललं का त्याचे मित्र मित्र?
खाली.
होय.
खाली.
खाली कोण बसलं जिन्यात?
बाय.
का?
पप्पा खाली गेले.
होय, पप्पा खाली गेले म्हणून तू बसला. तुला नेलं नाही? नाही नेलं पप्पाने?
नेले नाही.
नाही नेलं? त्या त्याला आल्यावर भांडा मग आता.
नेले.
काय म्हणशील त्याला आल्यावर?
जिन्यात काय?
काय म्हणशील?
जिन्यात बसलं.
होय, बाळ बसलं ग जिन्यात, पप्पाने नेलं नाही म्हणून. त्याला आल्यावर भांडशील ना?
बाण हो.
हां.
बाळ बाण.
बाळ भांडतंय ग पप्पाला त्याच्या. काय म्हणशील पप्पाला?
बाण.
भांडतोय ना? आणि आज आमच्या बाळाला मारलं बिरलं का तू? हां?
काका.
कुणी मारलं पोराला माझ्या?
दादा.
कुणी मारलं?
आते दिले.
कुणी लाता दिल्या?
दादा बा आते दिली.
तू बाळ तू मारलं दादाला लात्या?
आते दिली बा.
तू मारलं वय दादाला?
आते दिली.
का?
दादा आते दिली.
दादाने तुला मारलं का तू दादाला मारलं? हा, होय रे आलं. हिने मारलं का तुला? हिने
आणि माझे आता.
बाहेर गेला. हिने मारलं का तुला? काय म्हणले तुला?
माये कांटे दिली.
कांटाळी दिली. बाई, बाळाला आमच्या मारलं ना. मारू का तिला मी?
तिला.
हा, काय मारू ना तिला?
तिला वर.
मारते, चटकं देऊ का?